शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
वट सावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने सुहासिनींनी घेतली शपथ. दत्तपूर येथे परंपरेला फाटा देत महिलांनी साजरी केली वटपौर्णिमा. आज वटसावित्री पौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने सुवासिनी महिला आपल्या पतीच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. परंतु buldhana जिल्ह्यातील दत्तपूर गावामध्ये याच दिनाचे औचित्य साधून परंपरेला फाटा देत सुहासिनी महिलांनी विधवा महिलांच्या सन्मानार्थ एक शपथ घेतली आहे. पतीच्या निधनानंतर महिलांना बांगड्या फोडणे, पायातील जोडवी काढणे, कुंकू पुसणे या सर्व प्रथा बंद करून त्यांना प्रत्येक सामाजिक धार्मिक कार्यात सन्मानाची वागणूक दिली जाईल अशी शपथ सुवासिनी महिलांचा गावातील पुरुष मंडळींनी घेतली आहे. त्याचबरोबर यावेळी सुवासिनी महिलांनी स्वतः कुंकू लावून वटवृक्षाची पूजा केली आहे. त्यामुळे ही विधवा महिलांच्या सन्मानार्थ परिवर्तनाची नांदी म्हणावी लागेल.
विधवा प्रथा बंद करा. सावित्रीच्या लेकी
बंद करा. विधवा प्रथा बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
शपथ घेतो की दत्तपूर गावामध्ये आजपासून आजपासून कोणत्याही कोणत्याही प्रकारचे विधवा प्रथा पाळणार नाही. कोणत्याही महिलेचे तिच्या विरुद्ध.
आज आदर्श गाव अ, दत्तपूर इथे आज आम्हाला जो विधवा महिलांना जो हा सुवासीन महिलांनी इथल्या आम्हाला जो मान सन्मान मिळवून दिला त्याबद्दल इथल्या गावकऱ्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. एक नवीन पायंडा अ, पाडून दिलेला आहे समाजापुढे आणि मला वाटतं हे सगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये सगळीकडे हे सुरुवात व्हावी, ही एक छान सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं. जय ज्योतिबा, जय सावित्री.
प्रतिभा भुतेकर. आज गाव दत्तपूर गाव दत्तपूर येथे आज या सर्व सवाष्ण महिलांनी इथे अशी शपथ घेतलेली आहे की आमच्या गावात जर एखादी महिला विधवा झाली तर आम्ही तिचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही, तसेच जे काय धार्मिक कार्य असतात, मंगल कार्य असतात, त्या सर्व सभा समारंभांमध्ये या महिलांचा म्हणजेच विधवा महिलांचा देखील आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करू, त्यांनी त्यांना सन्मानाने वागू आणि इतर महिलांप्रमाणे समानतेची वागणूक देऊ. त्या
खऱ्या अर्थानं आज या दत्तपूर गावाच्या सर्व सुवासिनी महिलांचं कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी या गावातील ज्या विधवा महिला आहेत त्या महिलांना सुद्धा अगदी समाजामध्ये चांगला मान सन्मान मिळावा, त्या सुद्धा आपल्यासारख्या चांगल्या दिसाव्यात आणि त्यांनी सुद्धा आपल्यासारखंच कुंकू लावावं, जोडवे घालावे, मंगळसूत्र घालावे अशा पद्धतीचं त्यांची इच्छा असल्यामुळं त्यांनी आज या ठिकाणी शपथ घेतली की आम्ही आमच्या गावामध्ये कोणत्याही प्रकारची विधवा प्रथा आम्ही पाळणार नाही आणि कोणत्याही महिलेचं तिच्या इच्छेविरुद्ध कुंकू पुसणार नाही, तिला कोणतंही बंधन आम्ही लादणार नाही. या गोष्टीचा मला खऱ्या अर्थानं खूप मोठा आनंद होतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या ज्या ह्या विधवा भगिनी आहेत यांनी सुद्धा पारंपरिकतेला फाटा देत त्यांनी कुंकू लावलं आणि वडाची पूजा सुद्धा केली.